नम शिवाय. बघा, पृथ्वी न आप म तेज शी वायू वा आकाश य, एक तीन अकरा एकवीस एकशे आठ. मुंगी उडाली आकाशी. काय झालं? मुंगी उडाली आकाशी, तिने गिळले सूर्याशी. कुणाची विराणी? ज्ञानेश्वरांची. अर्थ त्यांना काय सांगत होता? मी हे प्राप्त केलं. ज्ञानेश्वर माऊलींनी काय सांगितलं? मी महाकरण प्राप्त केलं. मुंगी उडाली आकाशी, तिने गिळले सूर्याशी. दुसरं वाक्य, अणुरेणू टोकडा तुका आकाशा एवढा. घ्या दुसरं वाक्य, काय सांगितलं? अणुरेणू टोकडा तुका आकाशा एवढा. घ्या तिसरं वाक्य, अणुपासून ब्रह्मांडा एवढा होत जात असे. कोण? मारुती नाही. कोण? समर्थ रामदास.
रामदास. रामदास.
त्यांनी महाकरण शक्ती प्राप्त केली, याची ही तुमचे उदाहरण आहेत. लक्षात आलं का? तेरी बाबांचं वाक्य होतं, मी ब्रह्मांडात कल्लोळ खेळतो. तेरी बाबा काय म्हणायचे? मी ब्रह्मांडामध्ये कल्लोळ खेळतो, म्हणजे आकाश परत इथं आलं. ज्यांनी ज्यांनी महाकरण अवस्था प्राप्त केल्या त्यांनी प्रत्येकाने समाजाला दाख सांगितलं, मामा मी आलो बरं का आता, समाजाला काही कळालंच नाही. ही शिवतत्वाची साधना प्रत्येक अवतारी पुरुष की जो उच्च कोटीचा आहे प्रत्येकाला मिळालेली आहे, त्यांनी साधना केलेली आहेत. आणि त्यांनी त्यांच्या त्यांच्या गुरुशी एकनिष्ठ राहून स्वतःला समर्पण करून, वाक्य समजून माझं घ्या, स्वतःला समर्पण केल्याशिवाय या साधना मिळत नाहीत. पोरगं बघते, घर बघते, नवरा बघते, बायको बघते, कुटुंबाचा तुमच्या विषय संगोपनाचा जर असेल तर शिवतत्व प्राप्त होणार नाही. त्याला सगळं करायचं, ता चाव्या मुलांच्या बाळाच्या ताब्यात द्यायच्या आणि गुरुतत्वाशी उतरायचं, तरच हे प्राप्त होतं. आता मग मुला जाऊ का मी, मुलाला विचारायचं वडिलांनी, मग मुला येस, मुलगा येस म्हणला तर येच.
मी सांगितलं मग, शिवतत्व प्राप्त करताना कुणाची परमिशनची गरज लागलीच नाही पाहिजे. म्हणली तर पाच शब्द आहेत,
हम्म.
नम शिवाय, पाचच आहेत अक्षर, पण म्हणलं तर किती अवघड आहे. अनुरेणू टोकडा तुका आकाशा एवढा. कळतंय का? आता काय केलं, आता माझ्या सगळ्यांच्यावर प्रेम आहे समजा, मला वाटतं सगळ्यांनी द्यावं, काय होईल किरण, काय होईल? मला वाटतं तुम्हाला द्यावं सगळं हे, मी द्यायचं का का नाही द्यायचं?
ज्याची पात्रता आहे त्याला द्या.
तुमची प्रॉपर्टी तुम्ही माझ्या नाव करणार का?
बरोबर.
शक्यच नाही. अहो तुमची चिल्ली पडली आहेत ना, हे महाराज मागायला लागलं, महाराजाकडे तुम्ही येणं बंद करा परत. आणि तुमचं तुम्हाला भागणं झालं आहे आज. गुरुला काय तुम्ही देणार? गुरु काय मागतायत? हृदयात स्थान. बाकी काय मागत नाहीत. काय मागतायत तुम्ही?
हम्म.
देणार पूर्ण ब्रह्मांड गुरुच्या चरणाशी लीन आहे, तुम्ही काय देणार आहे?
हम्म.
तुमच्याकडे द्यायला आहेच काय शिल्लक? पहिली गोष्ट, तुम्ही जो श्वास घेताय ना आता, तो सुद्धा श्वास सुद्धा गुरुच्या शब्दाशी निगडीत आहे. तो आत घेताना बाहेर सोडताना ओम श्री साईनाथाय नमः, ओम श्री साईनाथाय नमः श्वास म्हणतोय तुमचा आत्ता. तुम्ही काय गुरु देणार? कळतंय मी काय सांगतोय ते?
हम्म.
तुमचा श्वास सुद्धा आत्ता जो चालू आहे हा तुमच्या इतर कुलदेवता, ग्रामदेवता, वास्तुदेवताशी निगडीत नाही, गुरुशी निगडीत आहे. जर तुमचं गुरुनं काही काम केलं असेल तर, तुमचं एक जरी काम गुरुनं आयुष्यात तुमच्या केलं असेल पूर्ण उभ्या आयुष्यात, तरी तुमचं श्वासावर कंट्रोल गुरुच आहे, तुमचं कंट्रोल नाही आता. तुम्ही आडगापणा करा, ऐका ऐकू नका, तो तुमचा वैयक्तिक स्थायी स्वभाव आहे. तेव्हा तुम्ही गुरुला फक्त एक देऊ शकता, तुमच्या मनानं तुम्ही हृदयात स्थान देऊ शकता. आणि कर्मकांड जी सगळी आजपर्यंत चालली सगळी बंद तुम्ही बंद करून गुरुचरणाशी लीन होऊ शकता. या जन्मात तुम्हाला हे मिळालं तुमचं भाग्य, नाही माझं नुकसान नाही. आता इथपर्यंत मिळालं ते पुष्कळ मिळालं. आपली पात्रता नसताना आपल्याला इतकं मिळालं. आपण आपल्या मनाला विचारायचं, आपण गुरुच्या काय केलं आजपर्यंत?
गुरु कार्यासाठी आपण आजपर्यंत काय केलं सांगा? काहीही केलेलं नाही. आपण आपल्याकरता केलं. तुमची लिस्ट असेल अभिषेकपासून, तुम्ही तुमच्याकरता सगळ्या गोष्टी केल्या. गुरु करता काय केलं? लक्षात आलं का? अगदी घर जरी दहा लाखाचं बांधलं असलं तर एका कोपऱ्यात कुठेतरी गुरु स्थान दिलं असेल. बेड एवढं तुमचं जेवढं बेड आहे एवढं काय देवाचं तुमचं सिंहासन नाही आहे. लक्षात आलं का? मग करायचं आहे काय आता? गुरुंना किमान हृदयात स्थान द्या. तर मी तुम्हाला आज एक सिम्बॉल सांगणार आहे.